green city ambernath मध्ये दत्तकुटीर रहिवाशी मित्रमंडळाने आयोजित केलेल्या अंबरनाथ ग्रीन सिटी फेस्टिवलच्या रूपात एक उत्साही उत्सवने सर्व वयोगटातील रहिवाशांना मंत्रमुग्ध केले. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी काही ना काही आहेच. लहान मुलांनी अनेक खेळांचा आनंद लुटला, तर मोठ्यांसाठी देखील विविध आकर्षक मनोरंजनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. सुप्रसिद्ध आकांक्षा कदम यांच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या लावणी नृत्य सादरीकरणाने मनोरंजन केंद्रस्थानी आले आणि चैतन्यमय वातावरण निर्माण झाले. उत्सवाने केवळ रहिवाशांनाच नव्हे, तर उत्सवात सामील झालेल्या राजकीय नेत्यांची आणि सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती देखील आकर्षित केली आणि उत्सवात त्यांची स्वतःची अनोखी ऊर्जा जोडली. अनंत कुंदे, समर्पित संयोजक, यांनी खात्री केली की हा उत्सव सर्वांसाठी असेल. green city festival 10 नोव्हेंबर 2023 रोजी सुरू झाला आणि 27 नोव्हेंबर 2023पर्यंत आनंद पसरवत राहील.
लुक नारा देवा बनवा जिव्हा औंधाच्या बरसया मी गाठला सोळा जीवा लागली गोडी तरी कळता मान भारी दमान हो.
सर्वप्रथम सर्वांना आकांक्षा कदमकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दत्तकुटीर रहिवासी मित्र मंडळ यांनी मला इन्व्हाइट केलं आज अंबरनाथमध्ये ग्रीन सिटी दिवाळी महोत्सवात, तर त्यांचे मी आभार मानते. आणि खरंच इथे येऊन मला खूप छान वाटलं. मी आले तेव्हा सगळे स्टॉल्स ओपन होत होते आणि मी आता जाताना काही ना काही इकडून प्रत्येक स्टॉलमधून काहीतरी छोटीशी वस्तू घेऊन जाणार आहे. आणि इकडचा क्राऊड म्हणजे अफलातून होता. खरंच धम्माल आली आज मला परफॉर्म करताना, कारण आमची ही एनर्जी असते, जोपर्यंत समोरचा ऑडियन्स आम्हाला चेअरअप नाही करत तोपर्यंत आम्हाला ती एनर्जी नाही मिळत आणि आमच्याकडून तो परफॉर्मन्स नाही निघत. त्यामुळे खरंच हॅट्स ऑफ इकडच्या ऑडियन्सला. मला खूप धमाल आली, मजा आली, भारी वाटलं परफॉर्म करताना. आणि परत एकदा thank you so much. खूप मस्त तुम्ही मला इथे बोलावलं त्याबद्दल खरंच खरंच तुमचे खूप धन्यवाद आणि हॅपी दिवाळी सगळ्यांना.
आजच्या काळाबद्दल मॅडमनी एंट्री मारली आज. ती एंट्री अशी झाली, तो माहोल जो होता तो एकदम वेगळाच झाला. त्यांच्यामुळे एवढी शोभा या कार्यक्रमाला आम्ही अपेक्षा पण नव्हती ठेवली, पण अपेक्षेपेक्षा लोकांनी जास्तीत जास्त आम्हाला प्रतिसाद दिला. आणि आम्ही मेसेज लोकांना व्हायरल केला होता की आज मॅडम येणार आहे, तरी लोकांनी आग्रहाने सगळे काम धंदे सोडून आपल्या वेळात वेळ काढून इथे त्यांना टाइम दिला आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. या नागरिकांचा मी खूप खूप आभार मानतो आणि असा त्यांनी दरवर्षी त्यांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा.
ऍक्च्युली आम्हाला आज मॅडम आल्यात तो सगळ्यांना सगळ्यात मोठा आनंद होता. आणि कसं म्हणजे यावर्षीचा कार्यक्रम जो आहे तो मागच्या वर्षीचा जो प्रतिसाद आम्हाला मिळाला त्या बेसवरती आम्ही हा थोडा सेकंड वर्षच होतं, याच्यापेक्षा आम्ही जास्त पुढच्या वर्षी अजून डेव्हलप करण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त लोकांना जेवढा आनंद घेता येईल त्याचा प्रयत्न करू. सेकंड वर्ष, दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षीचा जेवढा प्रतिसाद होता त्या मानाने आम्हाला ह्या वर्षी जास्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि आम्ही अशी अपेक्षा करतो सगळ्यांना की ह्यापेक्षाही पुढच्या वर्षी अजून आम्हाला प्रतिसाद मिळेल. 27 नोव्हेंबरपर्यंत आहे. तर मी सगळ्यांना ही विनंती करेल की जेवढा जास्त तुम्हाला आनंद घेता येईल. काही लोक आता गावी वगैरे गेलेले आहेत, पण ज्यांना गावून आल्यानंतर ज्यांना जेवढं येता येईल, आम्हाला प्रतिसाद देता येईल तेवढं. मॅडम बद्दल सांगायचं म्हटलं तर शब्दच कमी आहेत, कारण का ते त्यांच्यासारखं लावणी आणि ते एक्सप्रेशन जे होते ते अफलातून होते.